नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनल स्वागत आहे. आणि आज आम्ही आता बनवणार आहोत आता भावाजी आणि आम्ही चाललो आहोत चिकन आणसाठी. आणि आता आम्ही येऊन पोचलो तरळ्याच्या ब्रिज खाली. आता चाललो आहोत सलीम चिकन सेंटर यांच्याकडे. तर आता आम्ही येऊन पोचलो चिकन सेंटर. आता इकडे ऑर्डर देत आहो. आता भावाजीने मनावर घेतला नाही, तर आता चिकन आमचं झाला रेडी.
दो बोला दो दो चार कुछ तो बोला.
आता आम्ही जातो घेऊन.
एक नंबर. सगळी झालं वट ठेवतात. सोळा किती झाले ना? सोळा सहाशे सोळा छेशे ना बोला सोळा छेशे चोवीसशे सात रुपये चोवीसशे रुपये.
आता चिकन तर झालं, आता आम्ही चाललो भावाजी आणि आम्ही घराकडे. आता आम्ही चिकन घेऊन निघालो घराकडे. तर आता आम्ही चिकन तर घेऊन गेलो आणि आता इकडे हे पोरगे बारीक करत होत. हे बघा,
टाकेत पडलो.
यो मग खय आज आज हे इकडे बसले होत.
तू बैल कसं गटाला पडलो?
हे बघा, अजून महिला मंडळ आता सेवक सुरुवात झाली हा जेवण म्हणून.
व्हिडिओ दाखव ना.
कन्नड मधनं इले मग तू बोला बोला पाचशे रुपये लगेच पाचशे रुपये.
येईल ना पाहुण्या कशा तर मग येत जे
थंड तरी असेल की नाही?
भाज्या का तुझ्या
आता बघा इकडे महिला मंडळ पण येतात. आता जरा बरा वाटता, इकडे भरलेला वाटता. आणि ह्या आता इकडे अजून चिकन बारीकच करत होत. हा, आणि इकडे या भाताचा आदान ठेवलेला इकडे.
भाताचा आदान ठेवला.
त्याच्यात काय आहे, त्याच्यात काहीतरी फोडणी द्यायची हा चिकनची.
मटणाचा
हा
मटण बारीक झाला नाही.
हे बघा, आणि इकडे वड्याचा पीठ मळतात होत.
हो.
आज बघा इकडे पावसाचं वातावरण हा. काल पाऊस पडलो, परवाच्या रोज पडलो, त्यामुळे आज पण ढगाळ ढगाळ वातावरण हा. तर कदाचित पाऊस येऊ शकता. तर आता आम्ही इकडनं गॅस पण इकडनं हटवला, तिकडे घेऊन गेलो खळ्यात. आणि इकडे ही आजी मस्तपैकी बसली आहे निवांत, पाना खाता.
मग तांदूळ लाव कडवतो.
हा हा कढी होत तसं ती पान बिन खाता.
बोल बाय बरे हा बरे.
तिकडेच घेतात ना, तकडे नेला नाही पाऊस इलो तर त्या अगोदर बरा.
बघा सगळं ढगाळ वातावरण. आता वेळ येईल इकडे चिकन का फोडणी देऊची.
सगळ्या मसाला बिसाला घेतला नाही.
तर आता हे सगळे इकडे गोळा झाले आहेत.
मसाला
तर बघा महिलांचा आपल्याकडे सहभाग जास्त असता कार्यक्रमात, त्यांच्याशिवाय कार्यक्रम पार पडत नाही.
नको नको, तेल लय तेलकट चांगला बरं नाही.
हा, तेल नाही नाही टाकायचं.
लय नाही, बेतातच टाकायचा तेल, नाही तर आपला वरती तेल वतायचा
तेल बेकार.
हा,
मग पेवतात. तर तेल चांगलं नाही लय.
तर आता तेल टाकला नाही. आता त्याच्यात कांदो वगैरे टाकतात, लसूण.
कापून ठेव. हा कापून
तर फोडणीचा आवाज येऊ लागलो.
ते आता कापताना घेतला नाही हो. बस बस. लसूण वत, लसूण आहे ना?
लसूण, कांदो लसूण सगळा टाकला नाही त्याच्यात.
आहे ना लसूण? आहे लसूण नाही दिलं नको बघ मग मी आपलं सोडलेले दे, ही किल्ले दिलं तुम्ही सांगणार बस तेवढं.
आहे ना.
थांब थांब
बस म्हणून लसूण
काय
लसूण आळू द्या
नाही हाय काय ह्या सगळा
आहे मग टाका थोडी.
मसाला टाक, हडकड आणजा, हळद आणजा.
आणि आता त्याच्यात टाकणार मसालो.
हा
टाक मसाला टाक याच्यात टाकून त्यात
धुवू लाग त्याच्याकडे म- पाणी होता रे त्याच्या म- याच्यावर.
हो हो, जरा पाणी होता त्याच्या. झालो मसाला बिसाला टाकून झालो त्याच्यात. आता फोडणी मस्तपैकी अशी झाली या भगभगीत पा लाल.
हा ना जवळ त्या दे
त्याच्यात त्याच्यात आम्ही
द पकड ह्या ह्या पकड टाकते मसाला मग टाकू
पहिला काय बनवतास, पहिला काय बनवतास?
आमटी
आमटी या.
पाणी होता
आल्या रश्मी किती
ह्याच्यात धुवू धुवू आधी. ए,
इकडे दे माझ्याकडे
तर इकडे चिकनचा पहिला कालन बनणार.
आधी निघत आधी ते पाणी बिनी होता ना.
हे कधी टाकलं आल्या पाहिजे हो नाही हे पण मसाले
आता बघा इकडे सगळा आमका उचलू लागला, कारण आता इलो इकडे पाऊस. पावसानं आता आमच्या कार्यक्रमाक जरा घोळ घातला ना. तर आता आम्ही इकडनं सगळा पळवला खळ्यात.
का
बघा वरती पाऊस पडता आणि आम्ही खाली इकडे जेवण बनवतो.
ठेवला नाही.
इकडे फोडणी देतात, चिकन का फोडणी देतात इकडे.
अजून
इकडे कालांतर झाला.
गरम मसालो अजून
शबास.
वा- भाजून ना, भाजलेलो असता मसालो ना, त्याची वास जाता.
तर बघा आता बाहेर पडता पाऊस आणि सगळ्यात लागले कामाक पावसाळ्याच्या. आणि आता आम्ही इकडे वडे बनवतो महिला मंडळ.
जरा जात एक गाठ मारून दे त्यांका नंतर हे काम आहे.
तर बघा आता इकडे काम जोरात चालू हा वडे बनवूचा.
एक दिवस राहू नको सकाळी.
सोमवारचा दिवस राहायचा आणि मंगळवारी कधी तिकीट आहे?
आज वाडीची पूजा आहे. ते आई म्हणते आज ये ना, पूजेच्या पण पाया पडशील.
हा, रात्रीच्या गाडीत गेलं तर.
शेवटचा टोपा घेऊन चाललो आम्ही तिकडे. हा, पावसापासून सुरक संरक्षण करता हो.
नानी माझी चप्पल होती आज.
आणि पाऊस.
नुसतं
हम्म काय म्हणतो तू?
काय नाही.
जेवणार हो?
येतंय, थांब, जाऊ नको.
बघा आता तिकडे पाहुण्या मंडळी पण येली आणि आता इकडे प्रथा काय ते करतात पाच जणी. हा.
आणि आता बॅट सोडून घेऊन जा घरात.
मग झाला.
आता पाणी ना इकडे आणू.
तर आता हे पाच जणी एकमेकाक ओवाळणार. बघा आता हे पाहुणे.
बस झाला.
तर ही- तर ही प्रथा.
हो, आम्हाला माहिती पण नव्हतं, ह्यांनी सांगितलं म्हणून रेकॉर्ड ठेवला पहिला. डायरेक्ट सांगून ठेवला. होय का? अरे हे वेगळी होती.
अजून अजून एक अजून एक अजून एक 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 एक.
बस झालं.
तांबे म्हणून पाणी द्या. पाणी पाणी.
आम्हाला.
आता इकडे जेवणाचा कार्यक्रम जोरात चालू हा आणि पाऊस पण जोरात येलो. बघा इकडे सगळी गडबड करून टाकला. काय काढू
अडकवलेला आता काय?
आणि
आधी खाली सोड, सोड खाली.
कशा ते आमका सामान नेऊ नको इकडे तिकडे.
अरे पण पाऊस येलो तर इकडं पाणी उडावला तो मग राहू दे.
नाही येऊ नाही येऊ. ते बघा सगळी गडबड झाली.
ते दोघे तिथे बसले, तिथे पाऊस येतोय काय?
नाही नाही बघा सगळे आता इकडे मस्तपैकी जेवतात भर पावसात, बाहेर पाऊस हा आणि आज आमच्याकडे परतवानाचा कार्यक्रम हा.
जाऊ शकता व्हिडिओ मध्ये याल तुम्ही.
जाऊ शकतात तुम्ही. आता आमच्याकडे इकडे शेवटची प्रथा मग संपला आजचा परतवान. आता सगळ्यांच्या पाहुण्यांच्या पाया पडणार. तर हे नडगेतले पाहुणे येले होते आमच्याकडे, तर तर त्यांचा आज मान हा.
पाठराखींचं मान इकडे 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 ते पाठराखीन आधी आधी पाय पडून थांब. आपण ठेव नंतर आधी पाय पड.
हा तर आता शेवट.
ओके ओके हा बस. जाऊन ये.
चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.